हॅलो, बोल की ग. काय नाही बाया, लोळते. हम्म. काय अकरा वाजताच आवरली सगळी काम, मग लोळत होतो. हम्म. म्हणजे काहीच नाही आवरलं बाय अजून. किती वाजल्यात? हा बाय, खरंच की पाच वाजल्यात अगं. हा, चालेल चालेल. हा, आता बघते बाया, दार तिकडं बी लावलेलंच आहे. झोपली का काय ही? जा काय? हा, बर बर बर, चालेल. हा, काय बाया पुरीचं नशीब, काय करावं काय नाही. बाया, मारणी काय अजून झोपली का काय? काय नाही खरं बाई, तिकडं काय पोरीला सासरवास आहे मारणाचा, आणि मारणी खुशाल झोप होती, पोरग झोपला का खुशाल झोपून घेते अकरा वाजता. दिवस पार आता पाच वाजल्यात बाया, अजून उठाना म्हणल्यावर काय बोलाव तिला. आता सासूचा इंगाच दाखवते तिला कस काय ते. आता इथून पुढं लय गप होते, पण आता नाही गप बसायची बाई, आता चांगलं तिला दाखवते. वैताग वाडी, खुशाल पोरग झोपला का धुणं पडलंय बाहेर, भांडे पडले बाहेर, पोरग झोपला खुशाल झोपून घेते. रात्रीला काय जाते काय कुठं पहिलं घेऊन, काय ते कळत नाही मला. गुडघं बी दुखत्यात बाई, उठता बी ना पटक्यात. ऐ ग, बघते बाया तिच्याकडे जाऊन आता काय नाही खरं. अगं काय कवर झोपती?
आत्या कवर कुठं आत्ताच झोपले होते आणि मला आवाज तरी द्यायचा ना.
अगं पण झोपायचं काय निमिट बिमिट आहे का नाही? हा,
झोपायला कुठे लिमिट असते तेव्हा.
झोपायला निमिट नसतंय?
तुम्ही दरवाजा एवढं वाजूस तर तर एवढं लात घालूस तर मला उठ आवाज तरी द्यायचा होता बाहेरून.
आवाज मस्त दिला, आवाज लात घालावा लागली बघ तू उठली नाही म्हणून. काय अगं बोलती, अकरा वाजता झोपली होती तू आणि मला म्हणती वय बघ पाच वाजल्यात पार, धुणं पडलंय बाहेर काढायचं, सगळं भांडी पडल्यात बाहेर. हा,
तुम्ही तुम्ही मला आवाज तरी द्यायचा, मी दरवाजा उघडला असता एवढं लात घालायची काय गरज होती?
आवाज देऊन वैतागले कसा बसला फार माझा आवाज देऊन आवाज देऊन.
ही कडी तुटली की नाही बघा बरं, कडी तुटली, दचकत उठ.
हा, मग काय करू मग, नाहीच उठा ना तर लात घालू म्हणलं झोपली का मरून पडली.
मी आत्ताच पडले होते नुसते, आत्ताच दुखणं लागलं होतं मला.
अगं काय बोलती, अकरा वाजता झोपली, मी तिकूनच झोपले होती उलशेक, तर मला फोन आला म्हणून मी आले उठून. पाच वाजल्यात पाच.
उठ जरा चहा बी बनवते, झाडलोट घे करून.
रील्स तरी बघते जरा झाडू मारता मारता, एवढा पण टाइम भेटत नाही मला मरणाचं काम पार.
कसं चाललंय ते झाडू मारायचं?
कुठं त्या
इथे एक झाडू मारलाय, तिथे एक झाडू मारलाय, केर कसा निघलाय निघलाय का हे केर मागून?
आता इतकं भारी तर झाडू मारलंय तरी पण तुम्ही मला नावाच ठेवता मला. मी तर तुम्ही तर कोणती पण गोष्ट करू तुम्हाला तर काहीच खपत नाही बाबा.
अगं काय खपायला नाही, पण आईने काय शिकवलं नाही का शेजवार असा झाडू मारायचा का नुसतं उभ्याने असं असं काढला का झाडू असा टाईट मोबाईल बघत असा असा झाडू कोणी काढला होता?
माय नुसतं
हा
आत्या मी ना चांगला झाडू मारत होते, कळलं का? तुम्ही बघत नव्हत्या नीट.
असा त्या मोबाईल मध्ये हाय चालू.
मोबाईल पण तुम्हाला प्रॉब्लेम करायला लागलाय मला मला वाटतंय आता माझा.
काय तुझे तुला पटतंय काय नाही, काय ते झाडू मारती, चांगला आडवं झाडू धरायचा कसा मारायचा
एवढा एवढा भारी झाडू मारला आता तुम्हाला. तुम्हाला खरं सांगू का, मी तुम्हाला आहे ना काही जरी किती स्वच्छ जरी काम केलं ना तुम्हाला माझ्या चुकाच दिसतात. त्याच्यामुळे ना तुम्हाला माहित चुका करत येतं का?
तेच तू चुका हा चुका नाही नाही चूक करते म्हणून बोलायची बारी ती.
काय केलं चुका मी? काहीच नाही केली चुका मी. मी नाही झाडू बिडू मारणार, मग तुम्हीच करा मग.
माझी काय इथं झाडू मारायचं
तिकडं मी नाही झाडू बिडू मारत असला. तुम्हाला काय सांगतो करा, नाही तर नका करू. मी चालेल चहा बनवायला आणि प्यायचं नव्हतं या घरात. धरा.
काय माझी मी आले असते, पाय होत मला.
तुम्ही डोक्यावर पडलेत का आत्या? एवढा भारी चहा आणून दिलाय तरी पण तुम्हाला माझं काहीच खपत नाही. कसं सांगायचं गेलं तर म्हणलं तर.
तूच बोल बाई.
आणि तू होय का
इतकं काय फुटकलून देते रे तू?
धर बाळा तुला फोन, धर तुला फोन बघ. हा धर.
मला तर देतच नाही, मला घेऊ दे की.
तू याच्यात साखर टाकायची ऐवजी मीठ टाकले काय?
कुठं साखरच टाकले, साखर
बघ जरा नीट पिऊन,
खरंच की आत्या मीठच आहे.
जरा ही डोक्यात गेलेली डोक्यात मगाच्या धरून.
डोक्यात कशाचं मी साखरच टाकली त्याच्यामध्ये, साखरचा डबा.
आणि मग कसं काय खरड लागायला लागलाय?
आणि तिथे दोन्ही एकसारखे डबे आहेत. मग मी मला
मग बघाव नाही उघडून साखर आहे का नेमकं काय?
उघडून बघितलं होतं साखरच होती.
का साखर खडी खडी असते, मिठावणी बारीक नसतंय.
आता आपली साखर तुम्हाला माहिती कशी बारीकच आहे, काय ओळखू यायची सांगा बरं.
मग मीठ काय एवढं मोठं असतंय का? साखर थोडी काय मोठी असेलच ना.
जाऊ दे बोले, एखाद्या वेळेस जरासं हे झालं का तुम्ही लगेच नुसतं मला बोलत राहतात माहितीये का?
माणसाचं डोकं लागत सगळं ध्यान धरून करायला. कंटाळा त्या फोन मध्ये बोट घालीत बसली असल, त्याच्यामुळे ती साखर आणि मीठ कळलं नाही तुला.
आत्या मी ना तुम्हाला पहिलं पण सांगितलं होतं की आत्या साखर आणि मीठ आहे ना जरासं हे करू ना, ते मीठ साखर आणलंय पारी रुडूस बारीक बारीक, मग ते साखर आणि मिठाचा काय फरक काहीतरी कळणार मला सांगा बरं. आणि सगळं
अगं काय तुझं ज्ञान गेल्यावर करायला लागली पार तू.
काही पण म्हणावाले, मला आहे ना वैताग आलाय, वैताग. हे रोजच्या किटकिट किटकिटचा आहे ना वैताग आलाय. तुम्हाला आहे ना माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये फक्त चुका दिसत. मी किती नीट करायला लागले, किती नीट काम करायला लागले, तरी पण दुपार दुपारपासून नुसतं माझ्या मागं तुम्ही नुसतं हेच लावलंय.
काय नीट करती, काय नीट करते का तू? झोपाय झोपली होती म्हणून मागे लागली होती.
झोपव नाही का माणसानी? आणि तुम्ही सांगा काय काम करतात बरं, काय काम करता तुम्ही?
का बरं?
सकाळपासून उठल्यापासून मीच काम करते, सगळं मीच करायचं, सगळं मीच करायचं.
काय काय करते तू, काय करते का, काय करते तुला हे असं?
तुम्ही काय करणार? भांडी घासायची मी, उठायचं, स्वयंपाक करायचा मी, त्या पोरग एखाद्या वेळेस होतं त्या पोराला घेऊन बस, नाही सगळं मीच करत बसायचं काय?
पोरगा उठून सुटून सारखं आहे माझ्याजवळ, कवा तुला त्रास देता का काय? पेपर थोडंसं घेत असेल पोरग जवळ.
हा खरं मी करते का नाही सांगा बरं? मला आहे ना तुम्हाला सगळं सांगते, मला आहे ना जसं लग्न झालं तसं सुखच नाही बाबा, खरंच सुख नाही. माझ्या आईकडे आहे ना
त्यालाच पोरला म्हणलं होतं लव्ह मॅरेज करू नको.
पोराला जर मी नसते भेटलं तर कोणी भेटली पण नसती, कळलं का?
मग भेटली असती एवढी नट अशी नटखटली नसती भेटली.
हा हा नसतीच भेटली, असंच राहिलं असतं आयुष्यभर, तर संन्यास घेत बसला असता तुमचा पोरगा.
हा हा मग संन्यास घ्यायला का ती वनवासी नव्हता तेव्हा संन्यास घ्यायला.
होता हा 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 नसती भेटली. आणि कोणी राहत नाही.
तीच म्हणते काय वनवास, हा वनवासी नव्हता तेव्हा त्यो, काय वनात नव्हता पडड्याला.
हा तुमचं सासर असला तर काय म्हणून तर राहिले नाही. हे बघा फाटके इकडून चिंतको लोळतात, तिकडून चिंतको लोळतात, तरी तुमच्या घरात मी राहते.
अगे फाटक ते नेटक माहितीये का?
काय नेटकं, काय नेटकं नाही.
हा
आता माझ्या मैत्रिणी बघा इतके मोठे मोठे घरामध्ये दिलेत त्यांना श्रीमंत.
मग बघा तशीच म्हणत
हा मी बघित मला वाटलं होतं की माझं लग्न झालं ना लय भारी होईल सगळं, तर कशाचं काय, तुम्ही काहीच करणार, सगळं आहे तसंच पडलंय.
काय होईल तेच म्हणते, तेच म्हणते फाटक ते नेटकं असतंय, लय लक लय हायपाय घातला ना ते हायपायच निघून जातय.
काय नसतं हाय पाय बी पाय.
हा तेच म्हणते लागली सांगाय मला.
हा वाटलं होतं मला की लय भारी होईल बाबा, मी विचार केला होता लग्न करताना की बाबा लय भारी होईल सगळं.
हा तुला वाटलं लेक माझा बाहेर आहे म्हणल्यावर हिरवणे राहते म्हणल्यावर चला त्याच्या मागे.
हा का?
हा
हा तसं काही नाही, तुमचंच पोरग माझ्या मागं लागून आलं होतं.
हा आलं होत.
मी माय ना मी काय त्याला नव्हतं म्हणलं की माझ्यासोबत लग्न कर म्हणून, त्यालाच लय घाई झाली होती, कर माझ्यासोबत लग्न, नाही तर मी करीन, मी जीवच देईन, मी हेच करीन, मी तेच करीन.
हा तेच म्हणते. हा
तुमच्याच त्याला आलं होतं पोराचं लई, कळलं का?
तेच म्हणलं माहिती माहिती.
हा मी हाय म्हणून तर भेटले तुम्हाला, उलट तुम्ही माझ्या पाय पडले पाहिजे उलट, आणि हा उलट पाय पाय धुवून पाणी पिलं पाहिजे तुम्ही माझं.
हा हा खेटर पडतील माझ्या पाया तुझ्या. हा पाय पाय धुवाय पाणी प्यायला लागली मी.
हा
खेटर बघ पायातली तुझी आणि मी पडते पाया.
हा हा जाऊ द्या तुम्ही.
हा
मला आहे ना खरंच मला लई सासरवास आहे तुमचा खरंच, नाहीतर बघा सुना, हा बघा नाही तर बाकीच्या सुना किती बाई उलट मला येऊन सांगतात बाई मी आज हे केलं, मी ते केलं, आज मी इकडे गेलते, मी ते घेऊन आले, मी हे घेऊन आले.
इथं बरं काम नाही पण हातभर करून दाखवते तेवढं.
आणि मी बघा किती दिवस घरातच आहे नुसती
मग जा हिंड रस्त्यानी.
हिंड रस्त्यानी. पैसा पाहिजे ना तेव्हा जाई ना हिंडायला, मला कोणी पैसा देत नाही.
तेच म्हणते, तेच म्हणते जा ना रस्त्याने हिंड.
पोरगा तिकडं काम करीत आहे आणि इथं दे धराय धराय, आणि बायको गेली खड्ड्यात.
हा देव आई लखपती लोकले एवढ्या नोट आणून देतोय माझ्या पादरात.
हा मग जे आलं तुमच्याकडे देतो ना, मला तरी काय देतोय?
हा सांगा एवढा काय हातकार करू बोलती, वाईट टाकले तुला आता.
मला पण वैताग आलाय तुमचा, नको नको झाले नाही तर जाईन माहेर निघून, मी फोन कर नाही तर माझ्या आईला.
हा मी पक्की पक्की जा हा जा म्हणलं जा, मला काय सांगू नको काय नको, जा. हा
नाही नाही आज होऊ दे सगळं, माझं म्हणणंच आहे आज होऊ दे सगळं.
हा काय करणार आहे तू?
काय म्हणणं तुमचं?
काय करणार आहे?
काय करणार आहे म्हणजे?
काय करणार आहे? हाणणार आहे का मला तू?
हा काय करणार आहे? तुम्हाला हाणायचा विषय नाही.
हाणणार आहे? हाणणार आहे का मला तू?
तुम्हाला सोडा माझा हात.
हाणणार आहे? काय सोडू तुझा हात? हा नुसतं येड्यावानी येड्यावानी येड्या येड्यावानी.
तू
हा काय करते तू?
आत्या मी कर किती करते सांगा बरं तुमच्यासाठी, किती करते तुमच्यासाठी?
काय करते? काय करीत नाही.
काय करीत नाही तुम्ही, फक्त मारा मला, मारा तुम्ही मला, मारा मी माय.
हा काय करीत नाही. हा आणि तू नाही धावली का माझ्यावर? तू नाही धावली?
हा मी कुठं धावलो तुमच्यावर?
काय केलं मग तू?
हा कुठं धावलो तुम्हाला मी?
हा अगं माझ्यावर धावायचं लाज तरी वाटली का?
तुम्हाला कळलं नाही का सुनावर कसं तुम्हाला कसं काय हे करावं म्हणून बायकी असं वडायला लागले पार तुम्ही, तुम्हाला कळत नाही काय?
हा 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 तू काय केलं मला? काय केलं?
हा तुम्ही ना तुम्ही ना उलट खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही ना उलट हे करा देवाला की खरंच बाई माझ्या सून भेटली.
हा काय देवाला काय करू? काय भेटली सून?
हा उलट तर ना भेटली नसती.
हा तेच म्हणते,
मी तर विचार करते कुठं माझं नशीब फुटलं होतं देवा मला अशी सासू दिली.
तेच म्हणते मला असली देशी फुटलं होतं देवाकडे कुठं मागणं मागितलं होतं, असल्या महाराणी भेटली मला.
हा हा कुणी राहिलंच नसतं एवढं लक्षात ठेवा.
हा तेच म्हणते असली महाराणी भेटली मला.
आणि तुमच्या पोराला आहे ना बळा कुणी पोरगी नसती दिली, मी हाय म्हणून टिकले.
हा तेच म्हणते, तेच म्हणते.
सगळं सास सगळं काम दिवसभर करत राहते मी, सगळं करायचं सगळं करायचं आणि परत आणि परत हाय तसं माझ्यावरच आहे, तू हेच करत नाही आणि तू तेच करत नाही, तुला हेच कळत नाही आणि तुला तेच कळत नाही.
हा काय नाही करीत, काय नाही करीत. हा
काय कळत नाही मला?
तेच म्हणते, काय कळत नाही कसं नाही सगळं काय नाही कळत, नुसतं मेंदून हे करते तू, दुसरं काय कळत नाही तुला.
काय कळत नाही? काय मेंदून नाही करत?
हा मेंदून काहीच करीत नाही तू.
हा मेंदूनी काहीच नाही करत, सगळं करते मी बरोबर.
हा काय नाही करीत. हा
हा मी आता आहे ना बरोबर माझ्या नवऱ्याला फोन सांगते.
मी करते माझ्या लेकाला फोन.
हा फोन करते आणि तुमचं सांगते जे तुम्ही आता मला सांगितलं केलंय ना, हा करा बघू मला पण कोणाचा फोन उचलतोय आणि कोणाची साईड घेतोय ते.
हा मी करते माझ्या लेकाला फोन. हा हा मी बी करते माझ्या लेकाला फोन, ती बी आताच करते. बघू ना त्याला आईची गरज, आईची आईची गरज असली ना आईचीच फोन बोलून ती आईचीच बाजूने.
हा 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 करा ना फोन, जावा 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 जावा.
हा करणार करणार.
हा करा,
तू काय हातात करून बोलू नको मला.
बोलणार बोलणार बोल, ऐकून घ्या इथं.
नाही मी ऐकून घेणार नाही. नाही नाही मी बी करते हात असं, मी ऐकून घेणार नाही.
उलट मी खरं सांगते कुठून मा मा डोकं कुठून चाललं मला कळलंच नाही. मी मी पण मला कुठून काय प्रेमात आंधळी झाली होती मी त्याच्या.
हा तीच म्हणते. काय माहिती कोणाच्या आंधळ जाते याच्या दात का अजून कोणाच्या हा
हा हा का? हा मग त्याच्या नव्हती झाली तर मग गेले असते दुसऱ्या सोबत निघून, कसं तुमच्या पोराकडे आली मी.
तेच म्हणते.
हा कुठून नंतर किती भारी भारी भेटले असते मला, म्हणले असते सासू पण किती जीव लावणारी भेटली असती, म्हणले असते बाई किती भारी सून भेटली मला.
हा तेच म्हणते ना, लागली सांगायला. हा मग करायचं होतं ना. हा पलंगावर झोपावणारी भेटली असती तुला.
तुमचं एकदा घर बघा, कोणी आलं तरी पण मला म्हणतं काय असू ते हे घर बांधलंय काय ग, तुम्हाला काय घर बांधायला पैसे नाही का?
इथून मागे नाही दिसला काय तुला घरी?
हा होतं होतं दिसलं होतं दिसलं होतं मला खरं, माझ्या डोक्यात आता आलं ना परत डोक्यावरून पाणी चाललंय माझ्या, तेव्हा मी तुम्हाला बोलले.
हा तेच म्हणते, इथून मागे नाही दिसला का तुला घरी? हा एक लेकरू जो कोणा घर नाही दिसला काय?
हा दिसलं होतं खरं, म्हणलं जाऊ दे जाऊ दे बाई, माझी सासू माझी सासरा माझा नवरा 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 काय नवरा आणि काय सासून काय सासरा, चाललंच मला हे.
हा
हा
एवढा जीव लावून एवढं हे करून मारली माझ्याच वर यायला लागली.
हा मी काय नाही केलं, मी काय नाही केलं.
हा तुझ्या सासूला हानी ती.
हा का? आणि तुम्ही नाही का आणत सुनाला?
हा कवा हाणलं ग म्या सुनाला?
सुनाला हाणलं नाही? हा का? आता कोण माहिती केस वडलं? चालू कोणी केलं?
हा
चालू कोणी केलं पहिला?
तो केला खरडच्या आणून.
आणून तरी दिला ना कसं तरी, नाही तर बाकीचे सुना बघा सासूला काय आणून सकट देते नाही, उलट त्यांनाच आणून द्यावं लागतंय.
तेच म्हणते खरडच्या आणून तो केलाय, तुला आणायला होतं सांगितलं म्या च्या घेऊन ये म्हणून.
उलट उलट म्हणतात उलट म्हणतात सुनबाई दुर्गबाई दमली असतील चहा पी ग, काम करते दिवसभर.
हा हा ते करणारे करत असतील सासा, मी मोकळी राह पुढं. काय काय नाही काय केस काय नाही ना, काय केलंय मी तुला?
काय केस सोडा बरं का आत्या, तुम्हाला अजून सांगते, केस सोडा माझी, केस सोडा नाही, केस सोडा बरं का, मी तुम्हाला सांगते, केस सोडा माझी, केस सोडा लवकर,
काय मी काही केलेलं नाही. हा, तीच म्हणते काय केलेलं नाही. हा, नाही नाही, तू काही नको करू.
अरे भांडणं सोडा रे, तुमची भांडणं
हा, मी तुला सांगते आता. हा,
केस सोडा,
सोडा.
तीच म्हणते. हा,
अरे भांडणं सोडा
लवकर सोडा सोडा सोडा.
तीच म्हणते तुला काहीच नाही, तुला सांगितलेलं एकदा तू ऐकत जा म्हणून, तू ऐकत का नाही मला?
अहो भांडणं सोडा, तुमची भांडणं सोडा.
हा, मला तीच म्हणते.
तुम्ही ना तुम्ही ना मी सांगू नका, मी माझ्या नवऱ्याला फोन करून सांगेन मी तुम्ही.
हा, सांग ना, सांग, मी बी सांगते माझ्या पोराला फोन करून.
अहो भांडणं सोडा तुमची, भांडणं सोडा.
हा, ए तुला काय वाटत असेल?
तू सरक रे,
हा, तुला काय वाटत असेल?
अरे भांडणं सोडा तुमची,
हा, तेच म्हणते, नाही सोडणार.
तुम्ही सोडा बरं का आत्या, माझी केस माझी
तो माझे सोड, माझे सोडतो, माझे का धरल्यात
भांडणं सोडा तुमची.
तुम्ही माझी पहिला पकडले, तुम्ही
तू? माझे का माझे का केस धरल्यात?
अरे भांडणं सोडा
माझी केस
तुला वय मन कळतं का?
ना.
तुला वय मन कळतं? तुला सांगन.
माझी माझी
हा, नाही
सोडा,
माझी केस सोडा पकडले,
जमणारच नाही. हा, तुला
भांडणं सोडा.
सोडा केस लवकर माझी.
तुला सांगन मी. हा, तुला सांगन मी.
ओ my ना तू आहे ना, तू आमच्या मध्ये
सोडा तुमची भांडणं, सोडा.
सोडा बरं तुझं तुझं काय रे?
अरे, अरे, अरे.